काय काळजी घेऊ? हे असली घाण. हे फक्त कालच मी येणार म्हणून अस्वच्छ झालाय. मग हे काय काय कोण आहे? हे कोण आहे? हा? डेपो मॅनेजर कोण आहे?
डेपो मॅनेजर कोण आहे?
तुम्ही आहात ना? हे काय आहे? हे दिसतंय ना तुम्हाला? हा, लोक इकडे पिचकाऱ्या घेतात आणि इकडे पाणी पितात. काय अस्वच्छता ही! पाणी पाणी प्यायला आहे ना हे? मग इकडे हे एवढी घाण आहे. काय लोक पाणी पितील सांगा? हा, काय?
कायम स्वच्छ ठेवतो.
हे फक्त कालच मी येणार म्हणून अस्वच्छ झालाय. मग तुम्ही काय हे बघत नाही का हो आल्यानंतर? मी आलो म्हणून फक्त बघताय का? तुमची जबाबदारी नाही फक्त मला फोटो दाखवायचे, एसटी ही चालू केली, ती चालू केली. मग
आम्ही आता काळजी घेऊ सर.
काय काळजी घेऊ? हे असली घाण.